मला असं वाटतं की या गोष्टी काही असं खूप काही नवल नाही आहे. दोघं भाऊ आहे, दोघंही चुलते आहे आणि दोघे एका दुसऱ्यांच्या घरी गेले त्याला काही नवल नाही आहे. राजकारणामध्ये तुम्ही जनतेसाठी काय करता किंवा या मुंबईसाठी तुम्ही काय केलं आहे हे यांनी सांगितलं पाहिजे. मागील अनेक वर्षापासनं ज्या प्रकारे यांनी यांच्या हातात महानगरपालिकेची सत्ता होती आणि ज्या प्रकारे यांनी इतके मोठे मोठे घोटाळे केले, मिठी नदीचा असणार किंवा रस्त्यांचा घोटाळा असणार किंवा आणखीन बाकी सगळ्यांचा मोठे मोठे जे भ्रष्टाचार केले, याचं उत्तर या दोघांनी दिलं पाहिजे आणि मुंबईच्या जनतेला आणि मुंबईच्या मराठी माणसाला कुठेतरी मूर्ख बनवणं बंद केलं पाहिजे.
पण या भेटीनंतर या दोघांच्याही युतीबाबत आता चर्चा जोर धरतात. दोन्ही भाऊ एकमेकांच्या घरी जाऊन भेटी देत आहे. भाजपसाठी अडचणीचं नसतं.
बिलकुल नाही. भाजपसाठी हे दोघं युती म्हणजे या दोघंही भाऊ एकत्र आले तरी भाजपला याचा काही फरक पडणार नाही, उलट भाजपला याचा फायदा होणार. तुम्हाला या निवडणुकीत महायुतीचा आपण या क्षेत्रामध्ये राजकीय क्षेत्रामध्ये काम करत असतो तर आम्ही आपण काही कोणत्याही दुसऱ्या पक्षाचे लोक आपसात वैरी नसतात, हे मित्रच असतात आणि सगळे आप आपसात कोणत्या ना कोणत्या कामासाठी कोणत्या ना कोणत्या विषयांसाठी नेहमी भेट होत असतात, भेट होत असते आणि म्हणून त्याच याच्या याच्यात दोघांची राज ठाकरेजी आणि माननीय मुख्यमंत्री साहेबांची भेट आहे.
अ, काल अ, भंडारा जिल्हा बँकेचा निकाल आलेला आहे. काय समजा विधानसभेमध्ये तुम्ही अ, नाना पटोलेचा जो एक अ, हे झाला होता, म्हणजे तुमचा पराभव, त्यांचा विजय झाला होता. आता या निवडणुकीत तुम्ही त्याचा वचपा काढला असं म्हणायचं का?
बघा ना, वचपा काढण्यावर नाही, पण ज्या प्रकारे नाना पटोले निवडणुकीनंतर म्हणत होते की तुम्ही बॅलेटवर मतदान घ्या, तर ही ही निवडणूक आम्ही बॅलेटवर घेतली आणि तिच्यातही त्यांचा सुपडा साफ करून दाखवला. या माध्यमातून नाना पटोलेंनी आपली जी या निवडणुकीत ते जे परा पराजय झाले ते त्यांनी आपली हार मानून घेतली पाहिजे आणि आता जो जनतेने जो निर्णय दिला त्याला स्वीकृती केली पाहिजे.
हो
अ, विधानसभा निवडणुकीआधी ते मुख्यमंत्री होईल असं स्वप्न बघत होतं, तशा प्रकारचं वातावरण देखील त्यांनी त्यांच्या मतदारसंघात रंगवलं होतं. आता हा निकाल लागला, त्यामुळे पुढील काळात त्यांना ग्रामपंचायतवर कॉन्सन्ट्रेशन करावं लागेल असं वाटतं का?
निश्चितच ते आता ग्रामपंचायती आणि नगरपंचायतीवरच कॉन्सन्ट्रेट करतील मला असं वाटतं. आणि ज्या प्रकारे संपूर्ण महाराष्ट्रात महाराष्ट्राच्या जनतेने काँग्रेसचा सुपडा साफ केला त्यानंतर मला असं वाटतं की नाना पटोलेजींना पुढं काही स्कोप राहिलेला नाही.
हो कोकाटे आणि शिरसाट यांचा आज राजीनामा होईल अशी देखील जोरदार चर्चा. गेल्या आठवड्यात कॅबिनेट झाली नव्हती, आजच्या कॅबिनेटमध्ये या बाबतीत निर्णय होऊ शकतो.
बघा, असं आहे, कोणाचा राजीनामा घेण्याचा किंवा काही हा काही कॅबिनेटमध्ये निर्णय होत नसतो. हा निर्णय मुख्यमंत्री साहेब आणि दोन्ही उपमुख्यमंत्री साहेब घेतील आणि जर काही असं असणार तर मला असं वाटतं ते त्या दोघांसोबत चर्चा करूनच करतील. मला असं वाटत नाही की आज काही असा कोणाचा राजीनामा वगैरे होणार म्हणून.
भाऊ.
सोशल मीडियावर सरकारविरोधात टीका केली तर आता त्यावर अ, कर्मचाऱ्यांवर शिस्तभंगाची कारवाई होणार आहे. तुम्ही यापूर्वी अ, मागणी केलेली होती की सोशल मीडियावर जे काही रीलबाजी करतात किंवा अशा प्रकारचे येतात, तर याकडे कसं पाहावं?
बघा, मागच्या अधिवेशनामध्ये, मागच्या नागपूरच्या डिसेंबर अधिवेशनामध्येच मी हा विषय घेतला होता. हा फार गंभीर आहे. आपण जर बघितलं तर अनेक अधिकारी कर्मचारी दिवसभर सोशल मीडियावर असतात, एक एक एकाने दोन दोन कॅमेरा घेऊन सोबत फिरतात, ते कसे चालतात, कसे बोलतात, हे सगळं शासकीय कार्यालयामध्ये करत होते किंवा शासकीय वाहनांचा उपयोग करून सिंगम सारखं ते वागत होते आणि कुठेतरी या सगळ्याला बंदी आली पाहिजे म्हणून आम्ही हा विषय मांडला होता. आणि काल या संदर्भातला एक सर्क्युलर राज्य शासनाच्या माध्यमातून निघाला आहे आणि या माध्यमातून त्या अधिकाऱ्याला कोणती बंदी नाही आहे, पण किंवा सरकारवर टीका करणं तर तसंही कोणत्या अधिकाऱ्याला अलाउडच नाही आहे, पण ज्या प्रकारे ते स्वतःचा गौगौवा करत होते, स्वतःला ग्लोरीफाय करत होते, हे सगळं आता याच्या पुढे बंद होणार.
हिंदी.
हिंदीमध्ये कोणता घेतो?
सोशल मीडिया हां
ते सोशल मीडिया पर एक सरकारी फाइल बार बियर बार में साइन हो रही थी, ऐसा वीडियो वायरल हो रहा है.
बियर बार पे
हम्म.
बियर बार में सरकारी कामकाज की फाइल सिग्नेचर हो रही थी, ऐसा वीडियो वायरल हो रहा है.
नहीं, मैंने वो देखा नहीं है तो मैं उस पर नहीं बोल सकता.
ठीक आहे.
राज ठाकरे और देवेंद्र फडणवीस जी की आज मुलाकात होने वाली है, क्या कहेंगे?
नहीं, दो, दोनों नेता है, दोनों अपने अपने पार्टी के नेता है. महाराष्ट्र के मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस जी हर पार्टी के नेताओं को मिलते हैं, उनकी जो भी समस्या है उसका हल करते हैं, उनका जो भी काम होता है वो करके देते हैं. तो मुझे ऐसा लगता है कि राज ठाकरे जी का निश्चित ही कोई काम होगा, कोई समस्या होंगी, उसके लिए वो मुख्यमंत्री साहब को मिलने आ रहे हैं. तो मुझे ऐसा लगता है कि वही संदर्भ की उनकी मीटिंग होगी.
ऑपरेशन महादेव में भारतीय सेना, जम्मू कश्मीर पुलिस और सी आर पी एफ ने मिलकर पहलगाम हमले के मास्टरमाइंड हाशिम मूसा समेत तीन आतंकवादियों को ढेर किया, उस पर भी विपक्ष सवाल उठा रहा है.
देखिए, विपक्ष विपक्ष का काम ही है कि अभी ये देश में एक नया ट्रेंड आया हुआ है कि कोई भी सरकार ने आ, किया तो उस पर सवाल उठाने का काम ये कर रहे. कोई भी कायदा सरकार ने ये देशवासियों के लिए लाया, कोई देश का भला होने करने के लिए लाया, तो उस कायदे का विरोध करने का काम विपक्ष कर रही है. कोई मिलिट्री ने या सेना ने कुछ कार्रवाई की तो उस पर भी शंका व्यक्त करने का, उस पर प्रश्न चिन्ह निर्माण करने का काम विपक्ष कर रही है. और मुझे ऐसा लगता है कि जिस प्रकार से पिछले दस सालों से कांग्रेस का पतन हो रहा, उसके लिए सबसे बड़ी जवाबदारी है कांग्रेस की. इस प्रकार के फेक नेरेटिव हो या इस प्रकार का अपने भारतीय सेना पे सवाल उठाना हो, इसी कारण कांग्रेस का पतन हो रहा है.
प्रणिती शिंदे ने कहा कि ऑपरेशन सिंदूर मीडिया में सरकार का एक तमाशा था.
मुझे ऐसा लगता है कि उनको जिस बहादुरी से, जिस ताकत से अपने देश की सेना ने पाकिस्तान में घुस के आतंकवादी को खत का खात्मा किया, उनके जगहों का खा, समाप्ति की, तो मुझे ऐसा लगता है इस बारे में प्रणीति शिंदे शिंदे जी को कुछ पता नहीं है और उनका अभ्यास भी नहीं है.
ओवैसी ने कहा, जब हम पानी नहीं दे रहे, ट्रेडिंग व्यापार नहीं कर रहे, फिर पाकिस्तान से मैच कैसे खेल सकते हैं? ओवैसी ने सवाल उठाया.
देखिए, ऐसा है कि खेल हो और बाकी पिक्चर हो या ये सब हो, ये सब अलग बात है. खेल और कला को इस सब में नहीं डालना चाहिए. जो भी पाकिस्तान ने जो भी हरकतें की उसका जवाब अभी दोनों कार्रवाइयों से हमने दे चुके हैं. मुझे ऐसा लगता है कि अभी पाकिस्तान जब तक शांत है तब तक अपने भी शांत रहना चाहिए.
भाऊ, दिव्या देशमुख उद्या आपल्या देशात नागपूरला परत येणार आहे. तिच्या स्वागताची कशा पद्धतीनं तयारी केलेली आहे, काय काय गोष्टी असणार आहेत?
उद्या संध्याकाळी म्हणजे उद्या दिनांक तीस जुलैला संध्याकाळी नऊ वाजता दिव्या देशमुख नागपूर एअरपोर्टला येणार आहे आणि तिचं संपूर्ण महाराष्ट्रातील चेस फेडरेशनच्या माध्यमातून, चेस असोसिएशनच्या माध्यमातून, प्रत्येक जिल्ह्याच्या चेस असोसिएशनच्या माध्यमातून आणि जे चेस प्लेयर्स आहेत नागपूर पूर्ण महाराष्ट्रामध्ये सगळे तिच्या स्वागताकरता उद्या एअरपोर्टला येणार आहे आणि त्यांच्यासोबत अनेक युवक युवती या त्या स्वागतामध्ये सामील होणार आहे. मोठा जंगी स्वागत दिव्याचं आम्ही नागपूरमध्ये करणार आहे.